veshavyavsay हा समाजातील सर्वात जुन्या व्यवसायांपैकी एक मानला जातो. मात्र अनेक मुली आणि महिलांसाठी हा व्यवसाय निवड नसून जबरदस्तीने लादलेली एक सक्ती असते. गरिबी, फसवणूक, कुटुंबियांचा दबाव, जबरदस्ती आणि सामाजिक अस्थिरता यामुळे अनेक निष्पाप स्त्रिया या दलदलीत ढकलल्या जातात. एकदा का त्या यात अडकल्या की त्यांना बाहेर पडणं अत्यंत कठीण होतं. या व्यवसायात केवळ शरीराचं शोषण होत नाही, तर त्यांचं मानसिक, भावनिक आणि सामाजिक अस्तित्व देखील उद्ध्वस्त केलं जातं. ग्राहकांची विकृती, दलालांचे अमानुष शोषण, पोलिसांचा छुपा हस्तक्षेप आणि समाजाची घृणास्पद दृष्टी यामुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य एका अंधाऱ्या कुपीत बंदिस्त होतं. या कटू वास्तव्यावर अनेकदा पडदा टाकला जातो, कारण समाजाला हे सत्य पाहायचं नसतं. मात्र त्या स्त्रियाही कोणाच्या तरी मुली, आई, बहिणी असतात, ज्या परिस्थितीमुळे यात ओढल्या जातात. ही कथा अशाच एका मुलीची आहे, जी परिस्थितीमुळे या भयानक वास्तव्याला समोर गेली. नेमकं काय घडलं त्या मुलीशी? नेमकं काय कारण होतं की तिच्याच मैत्रिणीने तिला खोटं बोलून वेश्या व्यवसायात ढकललं? चला तर मग मित्रांनो, या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी या सत्य घटनेला विस्तृतमध्ये जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मित्रांनो, क्राईम स्टोरी गुरुजी या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पालघरमधील एका गरीब वस्तीत जन्मलेली सायली, तिचे आयुष्य अत्यंत साधं आणि कठीण होतं. तिच्या आईवडिलांची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. वडील रिक्षा चालवत होते तर आई घराघरात काम करायची. लहानपणापासूनच तिला परिस्थितीशी झगडावं लागत होतं. तिचं शिक्षण दहावी नंतरच अर्धवट राहिलं, कारण की घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे घर सांभाळण्याची जबाबदारी तिच्यावर आली होती. सायलीचा आईवडिलांनी लवकरच तिच्या लग्नाची तयारी सुरू केली. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी तिचं लग्न एका कामगार तरुणाशी झालं. नवऱ्याने तिला चांगल्या आयुष्याची स्वप्न दाखवली होती. काही काळ सगळं व्यवस्थित होतं. एका वर्षानंतर ती पहिल्या अपत्याची आई झाली. तिला वाटलं आता तिच्या आयुष्याला स्थैर्य मिळेल, पण नशिबाने वेगळाच खेळ खेळला. तीन वर्षांनी ती पुन्हा गरोदर राहिली आणि त्याच वेळी तिच्या नवऱ्याने तिला सोडून दिलं. अचानक तिच्या जगण्याचा आधारच निघून गेला होता. सायलीचा कुटुंबात पुन्हा हलाखीचं जीवन सुरू झालं. नवऱ्याच्या अनुपस्थितीत दोन मुलांना वाढवणं तिला कठीण झालं. दिवसेंदिवस परिस्थिती वाईट होत गेली. अनेकदा तिला आणि मुलांना उपाशी झोपावं लागलं.
अशा वेळी तिचा एका ओळखीचा मैत्रिणीने तिला मुंबईला जाण्याचा सल्ला दिला. फक्त तीन महिने, तिथे तुला चांगली नोकरी मिळेल, पैसे मिळतील आणि मग तू मुलांसाठी चांगलं आयुष्य जगू शकतेस. गरिबीमुळे सायली इतकी असहाय्य झाली होती की तिने मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला. सायली मुंबईत पोचली, पण तिथे तिच्या स्वागतासाठी कोणीच नव्हतं. एका अनोळखी बाईने तिला कमलानगर परिसरात एका झोपडपट्टीत नेलं. हे तुझं घर, असं त्या बाईने सायलीला सांगितलं. तिथे आधीच तिच्यासारख्या अनेक मुली होत्या. ज्या कामासाठी ती तिथे आली होती ते पाहून तिच्या काळजाचा ठोका चुकला. तिला फसवून एका नरकात ढकललं गेलं होतं. सायलीला सांगण्यात आलं होतं की तीन महिन्यांनी ती मुक्त होईल, पण हळूहळू तिला कळायला लागलं की हे सारं खोटं होतं. तिथल्या प्रत्येक मुलीला भीती आणि असहाय्यता जाणवत होती. तिथल्या मुलींनीही परिस्थितीपायी हे स्वीकारले होते, पण आता त्यांना बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नव्हता. दररोज त्यांच्यावर अमानुष अत्याचार होत होते. त्यांना ग्राहकांसमोर उभं केलं जायचं आणि त्यांनी विरोध केला तर त्यांना मारहाण केली जायची. सुरुवातीला सायलीने खूप विरोध केला, रडली, किंचाळली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. तिचं मन मारलं गेलं. तिला समजलं आता इथून सुटका होणं अशक्य आहे. रोजच्या या नरकासारख्या जीवनात तिला स्वतःचं अस्तित्व हरवल्यासारखं वाटायला लागलं. तिने फसवणूक, अत्याचार, वेदना या गोष्टींना एका बाजूला ठेवलं. तिला फक्त मुलांसाठी जगायचं होतं. त्यांना पालघरमध्ये पैसे पाठवणं हाच तिचा एकमेव उद्देश उरला होता. कित्येक महिने असेच निघून गेले, पण एका दिवशी तिथल्या काही सहकाऱ्यांनी तिला सांगितलं की काही लोक मुलींना तिथून सोडवण्यासाठी मदत करतात. हे ऐकून सायलीचा आत एक नवी आशा निर्माण झाली. योग्य संधी साधून ती काही लोकांच्या मदतीने त्या ठिकाणाहून पळाली आणि शेवटी पालघरमध्ये ती परतली. पालघरमध्ये परत आल्यावर सायलीला आयुष्य नव्याने सुरू करायचं होतं, पण तिच्या जखमा इतक्या खोल होत्या की त्या सहज भरू शकत नव्हत्या. ती आपल्या गावी परत आली तेव्हा तिच्या गावातील सर्वच लोकांना माहीत झालं होतं की सायली तब्बल पाच वर्षे मुंबईला जाऊन वेश्या व्यवसायात कामी लागली होती. खरं तर वेश्या व्यवसायातील महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोनच समाजाचा वेगळा असतो. म्हणूनच समाजाने तिला स्वीकारण्यास नकार दिला. तिच्या परिवारालाही ही गोष्ट पचवणं कठीण गेलं. तिच्या आईवडिलांनी सुद्धा तिला मुलांना घेऊन वेगळं राहायला सांगितलं. सायलीला वाटलं होतं की ती परत आल्यावर सगळं ठीक होईल, पण वास्तव्य वेगळंच होतं. अखेर सायलीने कुणाकडूनही काही अपेक्षा न ठेवता आपल्या दोन मुलांना सोबत घेऊन तिने आपलं गाव सोडलं आणि जीवनाच्या या खडतर वाटेवर चालण्यासाठी सायलीने आपलं मन घट्ट केलं आणि आलेल्या परिस्थितीला समोरे जाण्यासाठी तिने आपली कंबर कसली आणि पुढचे जीवन ती आपल्या दोन मुलांना सोबत घेऊन आणि आपला भूतकाळ लपवून कशीबशी जीवन जगत आहे.
मित्रांनो, तिची कहाणी फक्त तिची नव्हती, तर अशा हजारो मुलींची होती. त्यांना फसवून, लालच दाखवून, मारहाण करून एका नरकात ढकललं जातं. त्या ओरडतात, मदतीसाठी हाक मारतात, पण कोणीच ऐकत नाही. जग त्यांना फक्त वेश्याच समजतं, त्यांच्या वेदनांकडे दुर्लक्ष केलं जातं. सायली अजूनही जगते, पण जगताना ती प्रत्येक क्षणाला मरण यातना सोसते. तिची स्वप्न चिरडली गेली आहेत. तिचं अस्तित्व आता फक्त या भयान भूतकाळाचा सावलीत उरलं आहे. मित्रांनो, ही कथा एका मुलीची आहे, पण भारतात अशा हजारो लाखो मुली आहेत ज्यांना परिस्थिती आणि समाजाने नरकात ढकललं आहे. त्यांच्या वेदनांची किंमत कोणीच मोजत नाही, कारण की त्यांना माणूस म्हणून मानलंच जात नाही. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशा सत्य घटनेवर आधारित क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी क्राईम स्टोरी गुरुजी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.